नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती मुंबई हो या ठिकाणी आज अवक आठ हजार दोनशे चार क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल सरसंद्राय अकराशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत ज दर तेराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते मुंबईतील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी मुंबई येथील मित्रांनो